नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. मित्रांनो, घेऊन आलोय तुमच्यासाठी एक खास आणि चांगला व्हिडिओ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांसाठी आता एस टीचा प्रवास मित्रांनो मोफत असणार आहे. खूप चांगली खुशखबर आहे मित्रांनो. आता तुम्हाला एस टीचा कुठलाच तिकीट द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला आता एस टीचा प्रवास फ्रीमध्ये असणार आहे मित्रांनो. तर चला, ही गव्हर्नमेंटची नेमकी कुठली स्कीम आहे आणि ही योजनेचे नाव नेमकी काय आहे, चला हे आप आजच्या या व्हिडिओत बघून घ्या. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, काऊन की या चॅनलवर आपण नवीन नवीन अपडेट बघत असतो, नवीन योजना बघत असतो आणि शेतकऱ्यांसाठी तर हा चॅनल खूपच उपयोगाचा आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सरकारकडून अतिशय चांगला आणि महत्त्वाचा हा निर्णय घेऊन आलेला आहे. शाळा आणि महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे, कारण राज्य सरकारने आता शाळांमध्येच एस टीचा पास दिला जाणार असल्याची घोषणा केली आहे. या योजनेमुळे हजारो शाळेतील मुलांना मोफत पास शाळेमध्ये दिले जाणार आहे. मित्रांनो, आता यामध्ये तर चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन वर्षाचे पहिले सत्रातील शाळा आता सुरू झालेल्या आहेत. त्याचबरोबर घर ते शाळेपर्यंत जाण्याचा प्रवास अनेक विद्यार्थ्यांना खूप लांब असतो आणि या कारणामुळे अनेकांना सायकलवरून प्रवास करावा लागतो. त्याचबरोबर अनेक मुलांना घरातील वडील किंवा भाऊ शाळेमध्ये सोडायला येतात. तर यावर मित्रांनो सहासष्ट टक्के इथे गव्हर्नमेंटने सूट दिलेली आहे. म्हणजे जे एस टीचा प्रवास करत होते तर आता त्यांना तिकीटवर सहासष्ट टक्के इथे सूट असणार आहे. त्यांना आता पैसे हे अर्ध्याहून अर्धे द्यावे लागेल. म्हणजे तिकीटचे जे तिकीट असते, बसचे जे तिकीट आहे त्यातून आता त्यांना सूट मिळणार आहे, सहासष्ट टक्के इथे सूट मिळणार आहे. तर तुम्हाला पैसे नेमके किती द्यावे लागणार, तर चौतीस टक्के शुल्क फक्त भरावे लागणार आहे. मित्रांनो, इथं फक्त त्यांना चौतीस टक्के इथे पैसे भरावे लागेल तिकिटाचे, बाकी त्यांना इथे शुल्क फ्री असणार आहे. विद्यार्थ्यांना एस टीकडून मोफत प्रवास दिला जाणार आहे. त्याचबरोबर या योजनेचे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असे ठेवण्यात आले आहे. या योजनेचे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असे आहे. या योजनेअंतर्गत मुलींना तसेच मुलांना बारावीपर्यंत शिक्षण घेईपर्यंत मोफत एस टी पास इथे मिळणार आहे. तर हा पास विद्यार्थ्यांना शाळेतच मिळणार आहे, त्यासाठी यांना कुठेच जाण्याची आवश्यकता नाही आहे. विद्यार्थ्यांना तसेच पालकांना आता त्यांचा जे धावपळ आहे ही इथे वाचणार आहे, त्यांचा वेळ सुद्धा इथे वाचणार आहे. मित्रांनो, याची जी मोहीम आहे ही मोहीम अठरा जून पासून सुरू झाली आहे. म्हणजे मागच्या महिन्यातील अठरा तारीखपासूनच ही मोहीम सुरू झाली होती. आतापर्यंत जर तुम्ही हा पास घेतला नसेल तर तुम्ही तुमच्या शाळेत याबद्दल चौकशी करू शकता आणि त्यांना सांगू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की याला शेअर करा. धन्यवाद.